औंध पुणे येथे वीर पत्नींसाठी मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू समारंभ. श्री शिवाजी विद्या मंदिर औंध, कैलासवासी सौभाग्यवती शकुंतलाबाई शितोळे प्रशाला सांगवी व जयहिंद फाउंडेशन पुणे टीमच्या वतीने मकर संक्रांत निमित्त शहीद जवानांच्या वीरपत्नी व वीरमातांसाठी विशेष हळदी कुंकू समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत थाटात पार पडला. पुणे परिसरातील शहीद जवानांच्या पत्नींचे माहेरपण जयहिंद फाउंडेशनच्या माध्यमातून केले. सौभाग्याचे वाण देऊन, हळदी कुंकू, हिरव्या बांगड्या भरून, अत्तरांच्या सुवासात तिळगुळाची वडी देऊन स्वागत करण्यात आले. प्रशालेच्या विद्यार्थिनींनी वीरपत्नींच्या हातावरती मेहंदी, नेलपेंट लावून केसात गजरे घालत मान्यवर महिला भगिनींच्या हस्ते खणा नारळाच्या ओटी भरून पारंपरिक पद्धतीने सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन वीरपत्नी आणि मान्यवरांच्या हस्ते करून झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पुणे टीमच्या उपाध्यक्षा विजया तावरे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय व मान्यवरांचे स्वागत अध्यक्षा स्नेहलता जगताप यांनी केले. प्र- प्रसंगी प्रमुख पाहुण्या संत साहित्याच्या अभ्यासिका, ख्यातनाम लेखिका डॉक्टर गिरिजा शिंदे, जयहिंद फाउंडेशनचे राष्ट्रीय सचिव हनुमंत मांढरे, संचालिका वंदना मांढरे, सुनील मांढरे, सचिन कुंभार, लेखक प्राध्यापक सचिन तावरे, प्रकाश कुंभार, प्राचार्य श्रीयुत माने, विश्वनाथ पडवळ, वसतिगृह अधीक्षिका प्रियंका गुरव, तसेच पुणे डीआरडीओचे दिवेकर, घोरपडे, माने, राऊत, इलके, लांडे, विद्या चव्हाण, वृषाली खंडाळे, सुचिता शिंदे आदी मान्यवर सहपरिवार उपस्थित होते. सौ लाड मॅडम यांनी आभार मानले, तर मा माजी प्राचार्य कल्याणी कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी जयहिंद फाउंडेशनचे सभासद श्री वसौ जगताप, श्री वसौ तावरे, श्री वसौ शेडगे, श्री वसौ चितळकर, सौ सवाने, सौ पोटे व शिक्षिका हेमलता नवले यांनी कार्यक्रम उत्तमरित्या घडवून आणला. सौ साधना सवाने यांच्या माध्यमातून प्रगती जैन फाउंडेशनच्या ग्रुपच्या वतीने गजरे, मेहंदी कोन, नेलपेंट, तिळगुळ वड्या, भारती पवार मॅडम यांनी बांगड्या, मयुरा शितोळे व साळुंखे यांनी मोबाईल पाऊच भेट दिले. प्रसंगी आशालता जाधव पाच हजार रुपये, डॉक्टर सौ अनुराधा अनुराधा बंडगर यांनी अडीच हजार रुपये, सौ राजश्री पोटे यांनी एक हजार रुपये आर्थिक मदत केली. जैन फाउंडेशनच्या वतीने शहीद गाथा पुस्तकाची प्रत व शकुंतलाबाई शितोळे प्रशालेच्या वतीने अल्पोपहार देण्यात आला. उपस्थित सर्वच मान्यवरांनी कार्यक्रमाचे आयोजनाबद्दल कौतुक केले. तसेच यापुढे वीरपत्नींच्या कार्यक्रमासाठी व त्यांच्या मदतीसाठी जयहिंद सोबतच भरघोस मदतीचे आश्वासनही दिले. उत्तरादाखल वीरपत्नींनी जयहिंद फाउंडेशन व आयोजक आणि मदतगार टीमचे आभार मानले.